मंगळवार दिनांक बावीस एप्रिलची सायंकाळ संपूर्ण देशासाठी धक्कादायक आणि भयंकर ठरली. जम्मू काश्मीरमधील प्रमुख पर्यटन केंद्र असलेल्या पहलगाममध्ये पाक पुरस्कृत इस्लामी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीसहून अधिक लोकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमीही झाले. या दहशतवादी हल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे दहशतवाद्यांनी आधी लोकांना धर्म विचारला आणि Hindu असल्याचं समजल्यावर प्रामुख्यानं पुरुषांवर गोळीबार केला. Hindu असल्याची खात्री पटल्यावर पर्यटकांवर गोळ्या झाडण्यात आल्या. दहशतवादाला धर्म असतो हे सिद्ध करणारी ही घटना. या घटनेनं सध्या संपूर्ण देशात वादळ उठलंय. मात्र केवळ विरंगुळा म्हणून पर्यटनासाठी जम्मू काश्मीरला गेलेल्या त्या निष्पाप पर्यटकांची चूक काय होती? ते Hindu होते हीच त्यांची चूक होती का? असे अनेक प्रश्न या घटनेनंतर उपस्थित होत आहेत. पहलगाममध्ये घडलेल्या या घटनेबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे राहुल धुलप. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये असंख्य पर्यटक पर्यटनाचा आनंद घेत असताना अचानक चार दहशतवादी पोलीस आणि लष्कर जवानांच्या वेशात तिथे आले. त्यांनी मागचा पुढचा विचार न करता बैसरन खोऱ्यात अंधाधुंद गोळीबार करण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात सव्वीसहून अधिक लोकांनी जीव गमावला. त्यात भारतीयांसह अनेक परदेशी नागरिकांचाही समावेश आहे. शिवाय अनेक जण जखमीही झाले. विशेष म्हणजे या हल्ल्यात Maharashtra तील सहा जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी, पनवेलमधील दिलीप डिसले तर पुण्यातील कौस्तुभ गणवते आणि संतोष जगदाळे यांचा समावेश आहे. या हल्ल्यातील वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की पर्यटकांना आधी त्यांचा धर्म विचारून दहशतवाद्यांनी नंतर त्यांच्यावर गोळीबार केला. कानपूर येथील रहिवासी शुभम द्विवेदी हे त्यांची पत्नी आणि अकरा जणांच्या ग्रुपसह जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेले. केवळ दोन महिन्यांपूर्वी फेब्रुवारी महिन्यात एकतीस वर्षीय शुभम द्विवेदी यांचं लग्न झालं होतं. शुभम आणि ऐशान्या हे घोडेस्वारी करत परिसरात फिरत असताना पोलिसांच्या वेशात दहशतवादी तिथे आले. त्यांनी आधी शुभम यांना मुस्लिम आहे का असा प्रश्न विचारला. त्यानंतर मुस्लिम असशील तर कुराणमधील कलमा म्हणून दाखवण्यास त्यांना सांगितलं. मात्र शुभम यांनी कलमा येत नसल्याचं सांगताच त्यांच्यावर गोळी झाडण्यात आली. त्यानंतर दहशतवाद्यांनी शुभम यांच्या पत्नीच्या डोक्यावर पिस्तूल ठेवली आणि त्यांना म्हणाले की आम्ही काय केलं हे तू तुझ्या सरकारला जाऊन सांगावंस, यासाठी तुला आम्ही सोडतो आहोत. भारतीय नौदलाचे अधिकारी लेफ्टनंट विनय नरवाल यांचाही या हल्ल्यात मृत्यू झाला. विनय यांचे सात दिवसांपूर्वीच म्हणजेच सोळा एप्रिलला लग्न झालं होतं. त्यानंतर ते पत्नी हिमांशीसह काश्मीर येथे फिरायला आले. त्यावेळी दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झाला. घटनेचा अनुभव सांगताना त्यांच्या पत्नी हिमांशी म्हणाल्या की मी माझ्या पतीसह भेळ खात होते. त्यावेळी एक माणूस तिथे आला आणि त्याने तू मुस्लिम आहेस का असं विचारलं. त्यावर विनय नाही म्हणाले आणि त्यानंतर दहशतवाद्याने त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. विनय नरवाल यांच्या मृत्यूमुळे त्यांच्या पत्नीला जोरदार धक्का बसलाय.
आपल्या पतीचा मृतदेह मांडीवर ठेवून मूक टाहो फोडणाऱ्या हिमांशी यांचा समाज माध्यमांवर व्हायरल होत असलेला फोटो हृदय पिळवटून टाकणारा आहे. या हल्ल्याची जबाबदारी the resistant front या दहशतवादी संघटनेनं घेतल्याचं बोललं जाते. ही संघटना लष्कर ए तोयबाशी संलग्न आहे. पहलगाम येथील हल्ल्यानंतर दहशतवाद्यांच्या शोधासाठी सर्च ऑपरेशन सुरू असून एन I एची टीम श्रीनगरमध्ये दाखल झाली. या दहशतवादी हल्ल्यात सहभागी असलेल्या तीन अतिरेक्यांचं स्केचही सुरक्षा यंत्रणांकडून जारी करण्यात आले. हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे तातडीने श्रीनगरला पोहोचले. काश्मीरमध्ये झालेल्या या घटनेत Maharashtra तील मृत सहा पर्यटकांचे पार्थिव सायंकाळपर्यंत Maharashtra त आणण्यात येत आहे. धार्मिक, राजकीय आणि सामाजिक यासह विविध उद्दिष्टे साध्य करण्यासाठी पसरवण्यात आलेली अराजकता म्हणजे दहशतवाद. दहशतवादामागे मोठ्या प्रमाणात धार्मिक कारणं आढळून येतात. आपल्या धार्मिक मूल्यांचं रक्षण करण्याच्या उद्दिष्टानं इतर धर्मियांवर हल्ले करणं ही दहशतवाद्यांची मानसिकता. बऱ्याचदा कट्टरतावादी विचारसरणी दहशतवादी कृत्याला कारणीभूत ठरते. इस्लामी दहशतवादी संघटना या धर्मांच्या जोरावर आपला प्रभाव टिकवताना दिसतात. प्रत्येक वेळी पाकिस्तान हा दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी झिडकारत असला तरी दहशतवादाची पाळंमुळं पाकिस्तानमध्येच असल्याचं स्पष्ट आहे. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यावेळीही आधी लोकांना धर्म विचारण्यात आला आणि नंतरच गोळ्या झाडण्यात आल्या. याचा अर्थ समोरचा माणूस कट्टरपंथी नाही याची खात्री केल्यानंतरच त्याला संपवण्यात आलं. हा सगळा प्रकार पाहता होय, दहशतवादाला धर्म असतोच हेच यावरून सिद्ध झाल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.